राजकारणातील अभ्यासू व ज्येष्ठ नेत्या अश्विनीताई पाटील यांचा वाढदिवस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने साजरा. खोपोली शहरासह रायगड जिल्ह्यातील राजकीय क्षेत्रात अभ्यासू नेतृत्व असलेल्या ज्येष्ठ महिला नेत्या म्हणून अश्विनीताई पाटील यांच्याकडे पाहिले जाते. त्यांनी नुकताच भारतीय जनता पार्टीला रामराम करत कर्जतमध्ये झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या भव्य कार्यक्रमात खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत पक्ष प्रवेश केला. त्यामुळे खोपोली शहरात व संपूर्ण रायगड जिल्ह्यातील राजकीय क्षेत्रात एकच खळबळ सुरू असून अश्विनीताई त्यांच्या पक्षप्रवेशाने भाजपा मोठा धक्का तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अभ्यासू नेतृत्व मिळाले अशी चर्चा रंगली आहे. याच दरम्यान अश्विनीताई पाटील यांना वाढदिवस असल्याने राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने विविध मान्यवरांच्या व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत त्यांचा वाढदिवस मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला.